हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी करते आहे लाल टोमॅटोची चटणी. आपण भाजी म्हणू शकतो, अतिशय चटपटीत लागते आणि मला फार आवडते. तर आपण स्टार्ट करूया. पहिल्यांदा मी टाकलेलं आहे कढईमध्ये तेल, त्यामध्ये आपण टाकायचे मोहरी, जिरं. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ठेचलेलं लसूण. तुम्ही जर तुमच्याकडे पेस्ट असेल अद्रक लसूणची ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपण हिरवी मिरची. हिरवी मिरची ऑप्शनल आहे पण टाकली तर उत्तम. तर छान अशी आपण मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे असा भरपूर कांदा. असा बारीक चिरलेला कांदा आपण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे गुलाबी सर होईस तोपर्यंत. आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत चार पाच. आता हे छान आपण असं मिक्स करून घेऊया आणि छान असं शिजू देऊया कांदा. आता त्यामध्ये आपण टाकूया हळद आणि लाल तिखट. आता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे लाल तिखट आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. जर आपण एक मोठा कांदा घेतला असेल तर आपण दोन मीडियम साईजचे टोमॅटो इथे घ्यायचे आहेत. जसं तुम्हाला वाटेल तसं घेऊ शकता. तर हे छान असं मिक्स केलं, त्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे टोमॅटो आणि जे कांदा आहे त्याचं मिश्रण. खूप छान लागते ही भाजी. ह्याला आपण झाकण ठेवून छान वाफवून घेऊया. बघा आता छान अशी स्मॅश झाले टोमॅटो, मस्त असा गळलेला आहे. त्याला चमच्याने छान असं स्मॅश करून घ्यायचं. त्यामध्ये टाकायचं आहे ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्यामुळे सुद्धा खूप छान स्वाद येतो भाजीचा. आणि कोणतीही भाजी नसेल तरी अतिशय उत्तम आणि चटपटीत अशी भाजी होते. याने आपल्याला दोन पोळ्या आपण एक्स्ट्रा खाऊ अशी भाजी होते. तुम्ही एकदा नक्की अशी या पद्धतीने भाजी करून बघा. आता सर्व एकजीव झालेलं आहे बघा, मस्त टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. यामध्ये आपण शेवटी टाकायचं आहे मस्त कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं.
आता छान गळलेला आहे मस्त टोमॅटो बघा, असं रवा एकजीव झालेला आहे. मस्त टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. यावरून मी टाकते आहे ओलं खोबरं आणि छान अशी कोथिंबीर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.